नमस्कार मित्रांनो, येत्या 4 जानेवारीला भारतातील दुसरे हिप्नोटिझमचं अधिवेशन, राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे पुण्यामध्ये आणि ह्या राष्ट्रीय अधिवेशनाला मी सुद्धा हजर असणार आहे. एक छानपैकी आपण याच्यामध्ये भाषण करणारे, व्याख्यान करणारे आणि सर्व भारतातून डॉक्टर लोक येणार आहेत. आणि हिप्नोथेरपी हा एक जगातील अद्भुत असा विषय आहे. संमोहनशास्त्र याच्यावरचं हे जगातलं, भारतातलं हे दुसरं अधिवेशन आहे. या कार्यक्रमाला मी येणार आहे. 4 जानेवारीला हा कार्यक्रम आहे. आपण जास्तीत जास्त लोकांनी यात या. या संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत डॉक्टर शरणकुमार खानापुरे आणि याचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर सचिन राणे आणि राज्य कार्याध्यक्ष आहेत डॉक्टर राजेश वाळके. या संस्थेचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक क्रांतीदीप लोंढे. असे सर्व डॉक्टर मंडळी मिळून हे हिप्नो थेरपीचं भारतातील दुसरं अधिवेशन घेत आहेत. आपण सर्व डॉक्टरांनी या, नागरिकांनी सुद्धा यायला हरकत नाही आणि खूप बघण्यासारखा, ऐकण्यासारखा, शिकण्यासारखा विषय. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 4 जानेवारी 2024, पुणे, पिंपरी चिंचवड.